आप देखना एक बार।
मागच्या चौदा महिन्यांपासून jaipur police लहान मुलाच्या अपहरणाच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी दिवस रात्र राबत होते. अखेर अथक परिश्रम केल्यानंतर पंचवीस महिन्यांच्या लहान मुलाला अपहरणकर्त्याच्या तावडीतून सोडून आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत होता. चौदा महिने हा चिमुकला अपहरणकर्त्याकडे होता. या काळात दोघांनाही एकमेकांचा लळा लागला. दोघांची फाटाफूट होताना मुलाने फोडलेला टाहो आणि अपहरणकर्त्याचे अश्रू पाहून अनेकांना हा व्हिडिओ भावनिक करणारा वाटला. पण या प्रकरणात आता पोलिसांनी अपहरणकर्त्याची चौकशी केली असून त्याने अनेक खुलासे केलेत. त्यामुळे हे प्रकरण वेगळ्या दिशेला गेले.
कुछ नहीं बेटा, बेटा आराम से अभी आ रहे हैं बेटा, है ना? यही रहना तुम। आप देखना एक बार।
जून दोन हजार तेवीस मध्ये अकरा महिन्याच्या चिमुकल्याचे अपहरण झाल्याची तक्रार पोलीस स्थानकात नोंदवली गेली. अपहरणकर्ता हा आमचा नातेवाईकच असल्याने चिमुकल्याच्या आईने पोलिसांना सांगितले होते. पोलिसांनी चौदा महिने अपहरणकर्ता तनुज चहरचा माग काढला. अखेर त्याला पकडण्यात पोलिसांना यश आले. तनुज चहर हा उत्तर प्रदेशच्या अलीगड राखीव पोलीस दलात वरिष्ठ शिपाई म्हणून कार्यरत होता. मात्र चिमुकल्याच्या आईच्या प्रेमात त्याला नोकरी गमवावी लागली असा दावा त्याने यावेळेस केला. चिमुकल्याला पालकाच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांनी अपहरणकर्ता तनुजची कसून चौकशी सुरू केली. यावेळी त्याने आपणच मुलाचे जैविक बाप असल्याचे सांगितले. त्यामुळेच त्याने चिमुकल्याच्या आईला त्याच्यासोबत राहण्याची विनंती केली होती. मात्र तिने ही मागणी मान्य केली नाही. सदर महिला आणि अपहरणकर्ता एकमेकांचे नातेवाईक आहेत. आरोपी तनुजला चिमुकल्याच्या आईबरोबर राहायचे होते, मात्र ते शक्य झाले नाही. हे प्रकरण खाप पंचायतीतही पोहोचले होते. आरोपी तनुज चहरने तोच बाप असल्याचा दावा केल्यानंतर मुलगा आणि आपली डीएनए चाचणी करावी असेही पोलिसांना सांगितले. मुलाच्या आईने एकत्र राहण्यास नकार दिल्यानंतर आपण नाईलाजाने जून दोन हजार तेवीस रोजी मुलाचे अपहरण केले असेही तो म्हणाला. पोलीस या प्रकरणाची आणखी तपासणी करत असून अद्याप चिमुकल्याच्या कुटुंबियाची प्रतिक्रिया किंवा त्यांची भूमिका समोर आलेली नाहीये.